हॅलो.
हा, नमस्कार.
सॉरी सॉरी, नमस्कार.
तुम्ही कॉफी घेणार ना? का तुम्हाला दुसरं काय मागू? आता तुम्ही बोलवलं म्हणून मी इथं आलोय. तसं मला मिसळीशिवाय दुसरं काय आवडत नाही. बर्गर मागू का तुम्हाला? ए दाद्या, ए दोन बर्गर आण.
अहो, त्याची काही गरज नाहीये, मी ऑलरेडी नाश्ता करून आली आहे, पण मला फक्त कॉफी चालेल.
अहो, असं कसं, आपण पहिल्यांदा भेटलोय, तुम्ही असं सुख सुख जाणार? तुमच्यासारख्या पूर्णी कसं असं रपाटून आलं पाहिजे. अहो, माझी आई असती तर म्हणली असती दोन ऐवजी चार बर्गर आण.
जसे फोटोमध्ये बघून वाटलं होतं तसे बिलकुल नाही तुम्ही.
काय वाटलं?
जसे शांत, धीर, गंभीर.
अहो, तो फोटो ना, थांबा, हे बघा. हे मला माझ्या आई बाबांनी उभं केलं उचकवण्यासारखं आणि म्हणले काढ फोटो. नाही ते त्यात मला काय एवढं कम्फर्टेबल नव्हतं बरं का.
मग कशात कम्फर्टेबल वाटतं तुम्हाला?
अहो, याच्यात.
यात?
हा, मग याच्यात काय वाईट आहे? फुल एसी.
हो, तेही बरोबर आहे.
मग घ्या घ्या, टेस्ट करा. अहो, इथली टेस्ट एक नंबर आहे. इथला जर बर्गर एकदा खाला ना, तुम्ही दुसरीकडे कुठे खाणारच नाही असं म्हणते ना बरं का.
ओके. Very tasty.
हा, आपला कारभारच टेस्टी असतोय ना.
तुम्ही घरी सुद्धा गॉगल लावूनच जेवता का?
नाही का हो?
नाही, तुम्ही आता गॉगल लावलाय ना म्हणून विचारलं.
या. ओके.
हा, करा इंटरव्ह्यूला सुरुवात.
इंटरव्ह्यू?
अहो म्हणजे मुलाखत हो. तुम्हाला इंग्लिश नाही येत काय?
ते कळालं मला, पण कोणता इंटरव्ह्यू आणि कुणाचा?
अहो माझा. आता आपण इथं फक्त बर्गर खायला तो आलो नाही ना. नाही कसं आहे, खाण्याच्या अगोदरच आपण सुरुवात केली असती, पण मगाशी काय सुधरतच नव्हतं ना.
हो, नर्वस.
नर्वस नाही हो, खरवस.
म्हणजे?
अहो सकाळपासून पोटात अन्नाचा कण नव्हता. त्यात सकाळी गेलो तुम्ही बागेला पाणी भरायला, घरी गेलो तर आई म्हणली का तुम्ही इथे येऊन बसल्यात. तशीच गाडीला किक मारली आणि डायरेक्ट इथं आलो बघा.
बर.
ते घ्या ना घ्या.
तसं तुमचं नाव तुम्हाला शोभतं बरं का.
कसं काय?
Nishikant, ruler of the nation, शोभतं तुम्हाला.
अहो त्याचं काय आहे, आपल्या बाबांना आहे ना नेहमी टॉपच्याच गोष्टी आवडतात, त्याच्यामुळे त्यांनी माझं नाव सुद्धा टॉपचंच ठेवलं. तसं तुम्हाला एक सांगू का?
काय?
तुम्हालाही तुमचं नाव शोभतं बरं का, आकांक्षा.
मग झाली का पूर्ण तुमची आकांक्षा?
अहो ते तुमच्या हातात आहे हो.
म्हणजे?
आता बघा, तुमच्या ज्या काही आशा आकांक्षा आहेत त्याच्यावरच ठरणार ना आपलं पुढं जाणार का नाही ते. बोला आकांक्षा, काय आहेत तुमच्या आकांक्षा?
गुड. तशा तर माझ्या काहीच अपेक्षा नाहीये, फक्त मला एक केअरिंग, अंडरस्टँडिंग, सोफिस्टिकेटेड असा जोडीदार हवा.
हो एवढं इंग्लिश? थांबा जरा. हा काय म्हणले तुम्ही?
अहो, केअरिंग, अंडरस्टँडिंग आणि सोफिस्टिकेटेड.
हा, ट्रान्सलेट इन मराठी. हे काय, याच्यापेक्षा जास्त क्वालिटी आपल्यामध्ये.
उदाहरणार्थ?
अहो म्हणजे बघा ना, मी कोणत्या मुलीकडे वाईट नजरेने कधी बघत नाही. वाईट नजरेने तर सोडा, एखादी मुलगी जर समोरून आली ना, मी 10-15 किलोमीटर आधीच रस्ता बदलतो. आता बघा, एवढा सोफिस्टिकेटेड पोरगा तुम्हाला कुठे भेटेल का?
बरोबर आहे.
मग
तुमच्या काय अपेक्षा आहे माझ्याकडून? I mean तुमच्या होणाऱ्या पार्टनरकडून?
तशा काही अपेक्षा नाही हो. फक्त कसं आहे, लग्नासाठी एखादी चांगली मुलगी भेटली पाहिजे ना. <laughs> बघा तुम्हालाही पटतंय ना?
हो, ते सर्व ठीक आहे, तरी काहीतरी असेल ना तुमच्या मनात की कशी हवी तुम्हाला तुमची लाईफ पार्टनर? सुंदर, सुशील, वेल सेटल, जसं की मुलींना पण हवंच असतं.
वेल सेटल. अहो आम्ही मुलं आहोत मॅडम, आम्हाला नसतात एवढ्या अपेक्षा. उलट समोरच्या व्यक्तीच्या अपेक्षा पूर्ण करण्यातच आम्ही आमचं अख्खं आयुष्य वाहून देतो. आम्हाला नाही वाटत का आमचा होणारा जोडीदार म्हणजे आमची बायको ती मोठ्या कंपनीतच कामाला असावा आणि तिला एवढाच पगार असावा आणि तिचं घरच एवढं मोठं असावं. आमच्या नसतात हो एवढ्या मोठ्या अशा महत्वाकांक्षा.
म्हणजे तशा तुमच्या काहीच मोठ्या अपेक्षा नाहीयेत.
हो, अहो मुळात म्हणजे ती मुलगी तिचं सगळं आयुष्य एका अनोळखी मुलाच्या हातात देते, तेच खूप आहे त्या मुलासाठी, म्हणजे असं मला वाटतं. पण जर तुमच्या काही अपेक्षा असतील तर सांगा बरं का मला.
ऍक्च्युली माझ्या पण काही मोठ्या अपेक्षा नाहीयेत, फक्त मला सपोर्ट करणारा हवा.
सपोर्ट तर आपल्या कुठून कुठून भरला. आता काही दिवसांपूर्वीच आपला तो मुख्य,
ओके,
अहो आपला तो चड्डी मित्र काय त्याला आहे ना त्याच्या गल्लीतली संगीले आवडायची, मग काय गेला ना तिला पळून घेऊन, केलं त्या दोघांनी लग्न.
मग त्यात तुम्ही काही सपोर्ट केलं?
अहो त्याला पळून जायला मदत मीच केली ना. आता ती गोष्ट वेगळी आहे, संगीच्या भावाने आम्हा 3-4 मित्राला नंतर लय आणला.
तुम्ही तर खूपच सपोर्टिव्ह आहात.
हा आपला कार भारत रोयाला असते ना. तुम्ही फक्त सांगा बरं का तुम्हाला कशात सपोर्ट पाहिजे.
तसं तर काही स्पेशल नाही, पण मी पुण्यात एका मल्टीनॅशनल कंपनीमध्ये काम करते. सो लग्नानंतर मला जॉब कंटिन्यू करायचा आहे. त्याच्यामुळे फ्युचरमध्ये काही प्रॉब्लेम आला तरी आपण त्याच्यावर इंडिपेंडेंटली डील करू.
प्रॉब्लेम म्हणजे कोणता प्रॉब्लेम?
म्हणजे जर आपलं पटलं नाही तर, किंवा आपल्यामध्ये काही मिसअंडरस्टँडिंग निर्माण झालं तर.
मिसअंडरस्टँडिंग म्हणजे गैरसमज, आणि ते काय होतील बरं?
म्हणजे मी फक्त शक्यता बोलतेय.
समजतंय मला. कसं आहे हे लग्न, रिलेशनशिप हे सगळं आहे ना हे आपल्या समोर ठेवलेल्या कॉफी सारखं आहे. याच्यामध्ये एक जरी गोष्ट कमी पडली ना तरी एक कॉफी पिण्याची मजा निघून जाते. तसंच तुम्ही म्हणताय तसं आपल्या नात्यात जर काही मिसअंडरस्टँडिंग झालं तर आपण दोघं ऍडजस्ट करू ना. अहो कधी जर मी लईच असं कडू कॉफी आणि वागलो तर तुम्ही त्याच्यात साखर घालून गोड करा. तुम्हाला जर आयुष्यात कधी फिक्या कॉफी सारखं वाटलं तर त्यात मी माझ्या प्रेमाचे रंग टाकून त्याला गडद करीन. हा हा <laughs> म्हणजे पटतंय तुम्हाला पण. <laughs>
हो, आणि तुम्ही नाही.
मग आता पुढं
पुढे आता तुम्ही सांगा.
मग तुम्ही या आमच्या शेतावर.
परत तुम्ही.
अहो म्हणजे भेटू आपल्या शेतात.
ओके, सो पुढची भेट आता तुमच्या शेतात.
डन.
आणि आता तुम्ही गॉगल लावू शकता.
या वावर दाखव. हे बघा, हे सगळं वावर आपले. इथं 5 एकराची बाग केली आणि तिकडे वरच्या वावरात 5 एकर ऊस लावलाय. आणि आपण आता शेताकडे आता असं वळलो बघा, तिथं 10 एकर आंब्याची बाग आहे आपली.
बर, हे एवढंच?
हे फक्त माझ्या नावावरले, आपल्या मोठ्या दादाच्या नावा अजून 10 एकर आहे ना.
एवढी सगळी जमीन तुमच्या एकट्या कुटुंबाची?
मग काय, आपले बाबा म्हणतात ना, वावर आहे तर पावर आहे. तुम्हाला सांग का हो, काय झालं?
आपलं मागे काय ठरलं होतं?
काय काय आठवत नाही बाबा.
मला खरंच नाही आठवत.
काय ठरलं होतं?
जाऊ दे.
अहो थांबा ना, अहो थांबा ना, काही महत्वाचं होतं काय?
हो.
मला कसं आठवत नाही मग? अरे हो आठवलं.
काय आठवलं तुम्हाला?
हेच तुम्ही नाही तू, बरं तुम्ही सॉरी, तू आपल्या मागच्या भेटीमध्ये जे काय बोलणं झालं त्याबद्दल काय विचार केला का?
कशाचा?
आपल्या कॉफीचा.
हो, चाललंय.
चाललाय, ठीक आहे. हो सावकाश.
हो, खूपच स्लिपरी येत आहे.
आणि त्यात तुम्ही एवढ्या नाजूक. सॉरी सॉरी.
ही कोणती जाते द्राक्षाची?
हो, याला जम्बो म्हणतात. तसं भारतामध्ये 20 पेक्षा जास्त जाती आहेत जम्बोच्या, पण आपल्या इथं व्यावसायिक दृष्ट्या ना 12च घेतले जातात. त्याच्यामध्ये थॉम्सन सीडलेस आहे ना, ती आपल्या इथं जास्त प्रमाणात घेतली जाते. त्याच्या भरपूर जाती, दिलखुश, अनबेशाही, या आपल्या इकडे प्रामुख्याने या जाती घेतल्या जातात.
असं तर.
हा मग, आणि आपली इथली द्राक्ष आहे ना, असे युरोप, श्रीलंका, चीन या लांब लांब देशापर्यंत जातात ना.
वा, तुम्हाला तर खूप माहिती आहे शेतीबद्दल.
आता कसं आहे, आपल्याला ज्या क्षेत्रात काम करायचं त्याची सगळी माहिती पाहिजेच ना आपल्याला.
आज मी माझी पाण्याची बॉटल आणायची विसरले.
का तुम्हाला ताण लागली काय?
खूप.
अहो, मग आधी सांगायचं ना. या इकडे.
हा त्या अहो हे आपल्या विहिरीचं पाणी इथं टाकीत सोडलं. अहो हे पाणी आहे ना तुमच्या फिल्टर पेक्षा आणि बिसलरी पेक्षा सुद्धा लय चवदार आहे. पिऊन बघा एकदा. हे बघा, ही आपली डाळिंब सध्या पहिलाच थोडा आहे. आधी ना इकडे माग उसात डाळिंब होती आपली, एक्सपोर्ट क्वालिटीचा माल होता, पण डायरेक्ट रशियाला जायची.
डायरेक्ट रशियाला
हा मग आपला कारभारच.
रॉयल असतो.
हा मग या जरा बसू,
हो.
थांबा बस.
तुम्हाला एक विचारू का?
हा विचारा ना.
तुम्ही आधी कोणत्या मुलीसोबत एवढे फ्रेंडली झालं?
मुलीसोबत फ्रँकली, अहो मी ज्या शाळेत होतो ना त्या शाळेत मैत्रिणीपेक्षा बहिणी जास्त होत्या. आणि मग कसलं काय मैत्रीण कसलं काय.
म्हणजे तुम्हाला कॉलेजमध्ये पण गर्लफ्रेंड नव्हती?
अहो त्यासाठी कॉलेजात तर गेलो पाहिजे ना.
म्हणजे तुमचं कॉलेज पूर्ण नाही झालं?
हो, BSc agri with first class बर का. पण ते कॉलेजला जाऊन नाही, ते असं शेतात येऊन आणि शेतात नवनवीन प्रयोग करून. कसं आहे, पुस्तकी ज्ञान आहे ना ते फक्त डिग्री मिळून देते, पण असं मातीत राबून मिळवलेलं ज्ञान आहे का ते आयुष्यभर लक्षात राहत. आपण डिग्री मात्र पेपर देऊनच मिळवली बरं का. मी पण काय माझंच सांगत बसलोय, तुमचंही सांगा ना थोडंफार. म्हणजे तुमची शाळा, कॉलेज, शिक्षण. तुम्ही तर चांगल्या अशा हायफाय कॉलेजला असता ना शिकायला, मग तिथं तुम्हाला नव्हतं आवडलं का कोणी? म्हणजे तुम्हाला जर सांगायचं असेल तर बरं का.
<laughs> नाही. ऍक्च्युली माझं आधीपासूनच ठरलं होतं की मला सॉफ्टवेअर इंजिनियर बनायचंय. त्याच्यामुळे मी माझं सारं लक्ष स्टडीवर कॉन्सन्ट्रेट केलं. आता असंही नाही की मला कोणी आवडत नव्हतं. होता माझा पण एक क्रश, पण तो फक्त क्रशच होता.
ओ
कॉलेज संपल्यानंतर मला प्लेसमेंट मिळाली आणि काही वर्षातच मी माझ्या फील्डमध्ये चांगल्या पोझिशनला गेले. आणि मग काय, तुमचं स्थळ आलं.
हा, आणि मग तुम्ही इथं आले.
हो, आणि तुम्हाला भेटल्यापासून माझा दृष्टिकोन पण खूप बदलला आहे.
आणि ते कसं काय?
मीन्स तुम्ही बाहेरून खूप रफ टफ वाटता, पण तसेच तुम्ही खूप हळवे आहात.
आणि हे तुम्हाला कधी वाटलं?
कधीच. आणि आज ते कन्फर्मही झालं.
कन्फर्म?
हो, कारण जगाचा पोशिंदा असणारा शेतकरी माझा तर पोशिंदा होऊ शकतो.
मग काय वाटतंय या स्थळाविषयी?
वाटायचंच झालं तर आयुष्यभर काहीही वाटू शकतं. काही लोकांना ओळखायला आयुष्यही कमी पडतं आणि काही लोकांची एक भेट आयुष्यभराची ओळख करून देतं.
बरं मग निघायचं का? हा, मग येतो आई बाबांना घेऊन लग्नाची बोलणी करायला.
बसा मग.
हो बस.
मग?
मस्त आहे हो तुमचं घर. आणि तुम्ही स्वयंपाक सुद्धा चांगला करता बरं का.
ते कसं?
अहो, ते तुम्ही बनवलेले पोहे खाल्ले ना, त्याच्यावरून समजलं मला.
पण ते पोहे तर मी बनवलेच नव्हते.
काय?
हो, ऍक्च्युली मी आधी पोहे बनवले होते, पण ते जळाले माझ्याकडून. मग आईने पटकन दुसरे पोहे बनवले.
ओ अच्छा अच्छा. बरं, हा चहा तर तुम्ही बनवलाय ना?
हो, तिसऱ्या वेळी.
तिसऱ्या वेळी?
हो, पहिल्या दोन वेळी चहा करपला माझ्याकडून, मग तिसऱ्या वेळेस जमला मला.
ओ अच्छा. Try try but don't cry. हा, <laughs> व्हेरी गुड. अहो एक मिनिट हा, आलोच मी.
काय झालं?
एकच मिनिट, आलो लगेच.
काय झालं? काही महत्वाचं आठवलं का?
अहो महत्वाचं म्हणजे हे तुमच्यासाठी.
Thank you.
बरं, तुम्ही जो काही विचार करत होता तो थांबला की नाही?
तो तर मागील भेटीतच थांबला होता.
अयो म्हणजे?
नाही, तसं नाही.
मग कसं?
मला जसं आयुष्यासाठी जोडीदार हवाय तो मला भेटलाय असं मला वाटतं. त्यामुळे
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 माणसाने जे काय मनात आहे ते बोलून टाकावं.
समोरच्यानाही न सांगता ते समजून घ्या.
हो, हेही आहेच म्हणा.
किसी को सुनने से ज्यादा उसे समझने की कोशिश करो, क्योंकि हर कोई जितना कह नहीं पाता जितना वो महसूस करता है.
वा, लय भारी. पण हा स्टेटस मी कालच एका ठिकाणी वाचला होता बरं का. अहो म्हणजे तुमच्या तोंडून तो चांगला वाटला.
पण काय हो?
आपण अजून अनोळखी काय? तुम्हाला आवाज का घालते? असं जर असेल तर मी सुद्धा तुला आवाज करील ना.
बर, तुला अजून काही विचारायचं असेल तर तू विचारू शकतोस.
नाही नाही, तसं काही नाही. उलट तुझी काही स्वप्न राहिली असतील ना तर ते तू मला सांगू शकते. तुझी स्वप्न मी माझी स्वप्न समजून पूर्ण करेन.
माझं फक्त एकच स्वप्न आहे, सांगू?
हा, सांग ना बिनधास्त.
फक्त माझ्या सोबत राहा. आपल्या पहिल्या कॉफीपासून सुरुवात झालेली गोष्ट मला आपल्या आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत साठवून ठेवायची.
अगं फक्त ह्याच नाही, आयुष्यातल्या प्रत्येक लहान मोठ्या गोष्टीत तुला साथ देईल आणि माझ्या कोणत्याच अपेक्षाचं ओझं तुझ्यावर लादणार नाही. <laughs> फक्त जेवताना कधी जर गॉगल घालून बसलो तेवढे मात्र सांभाळून घे. <laughs>
बघ ना, आयुष्य किती विचित्र आहे ना. एक अनोळखी व्यक्ती म्हणून एका हॉटेलमध्ये भेटलो काय, आणि आज इथे उभे आहोत आणि आपले घरचे आपल्या लग्नाबद्दल बोलत आहेत.
हा, एखाद्या पिक्चरला शोभल अशी गोष्ट आहे नाही का?
हो, आणि तोही सुपरहिट पिक्चर.
हो बरं, लग्नानंतर कुठं जायचं फिरायला आपण?
तुम्ही नाही आल तिथे?
मी नाही तिथं, मग जाऊ आपल्या शेतात.
शेतात.
हा, मग आता तुम्हीच म्हटले ना मी नाही तिथं जायचं म्हणून. अहो <laughs>
असं असेल तर मला अशा ठिकाणी जायला आवडेल जिथे चारही बाजूने डोंगर असतील आणि एक तळ जिथे आपण टेंट करून राहू शकतो. संध्याकाळी मावळत्या सूर्याला बघून कॉफी नाही चहा पिऊयात आणि रात्री शेकोटीच्या सान्निध्यात मॅगी खाऊयात.
ओ सो रोमॅन्टिक. अगं म्हणजे सरळ सरळ सांग ना तुला लेह लडाखला जायचंय म्हणून.
हो.
<laughs> ठीक आहे.
हो, आले आले. चला आता आपल्याला निघायला हवं.
हा, निघायला पाहिजे, नाही तर आपल्या इथं लेह लडाख व्हायचं. चला.
नाही नाही, राहू द्या.
पहले आप.
Thank you.
बाबा, मुलगी पसंत आहे, लग्नाची तारीख डन करून टाक.